चाळीस करमाळा माढा विधानसभेच्या प्रचारार्थ फिसरे या ठिकाणी जी प्रचार सभा आयोजित केलेली आहे त्या प्रचार सभेसाठी आवर्जून उपस्थित असलेले तुमचे आमचे या जिल्ह्याचे नेते आणि जनतेच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय संजय मामा पाटील, संजय मामा शिंदे, शिंदे पाटील आणि आदरणीय व्यासपीठ, त्याचबरोबर या ठिकाणी फिसरे आणि फिसरे पंचक्रोशीतील सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आज या प्रचाराच्या रणधुमाळीत आपण पाहिले असेल, आम्ही या ठिकाणी तुमच्याशी विचाराची देवाणघेवाण करण्यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी उपस्थित आलेलो आहे. आम्ही इलेक्शन लढवत असताना विकासाच्या मुद्द्यावर या ठिकाणी आम्ही इलेक्शन लढवत आहे. समोरच्या पार्टीसारखं नुसती हसवा हसवी करायची, कुणाची तरी टिंगल टवाळी करायची, अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी इलेक्शनचा प्रचार करत नाही. आता प्रत्येकाच्या सभा या ठिकाणी लाईव्ह होतात, घरी बसून माणसं प्रचार सभेचं लाईव्ह प्रेक्षेपण बघतात. तुम्ही पाहिलं असेल, संजय मामा शिंदे गटाच्या सभा पाहिल्या असतील, नारायणबाबा पाटील गटाच्या सभा पाहिल्या असतील. आमच्या सभेत प्रत्येक वक्ता हा विकासावर बोलतो, त्यांच्या सभेत प्रत्येक वक्ता हा टिंगल टवाळीवर बोलतो. तुम्ही पाहिलं असेल, काल रायगावची सभा बघितली असेल, नारायणाबांचं भाषण बघा तुम्ही. मला वाटतं त्यांना बी काय बोलतंय हे कळत नव्हतं आणि समोरच्याला बी काय सांगतंय ते बी कळत नव्हतं. नीट बघा तुम्ही. आज आपण करमाळा तालुक्याचा इतिहास पाहिला तर कैलासवासी नामदेवराव जगतापांनी या ठिकाणी उजनी धरणाची निर्मिती केल्यामुळं आपल्या तालुक्यातली जवळजवळ चाळीस गावं या ठिकाणी बागायत आहेत. आणि त्यानंतर दहेगाव उपसा सिंचनची जी स्कीम आहे तुमच्या गावासाठी, इथल्या चोवीस गावासाठी जी वरदायिनी स्कीम आहे ही दोन हजार सतराला चालू झाली. तसं बघितली तर विलासदादा ही स्कीम दोन हजार बारा तेरालाच चालू झाली पाहिजे होतं, परंतु दादा तुम्हीच ती स्कीम अडवून दोन हजार सतराला परत चालू केली. म्हणजे पाच वर्ष तुम्ही आम्हीच होतो ती अडवायला आणि नारायण पाटलाच्या काळात चालू झाली. ती चालू होत असताना दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणीस अशी दोन वर्ष त्यांच्या कार्यकाळात ती स्कीम चालली आणि फक्त एकशे दहा दिवस, वर्षातून तीनशे पासष्ट दिवसापैकी एक जास्तीत जास्त एकशे दहा दिवस स्कीम ती चालवली. ज्यावेळेस दोन हजार एकोणीसला मामा आमदार झाले, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीत तीनशे पासष्ट दिवसापैकी अडीचशे दिवस ती जवळजवळ जास्तीत जास्त अडीचशे दिवस ती स्कीम चालवण्यात आली आणि या ठिकाणचा चोवीस गावातला सर्व भाग सुजलाम सुफलाम कशी हो कसा होईल या पद्धतीने आदरणीय मामांनी काम केलं. माझे मामा तुम्हाला विनंती, तालुक्यातलं सगळ्यांचंच बागायत व्हावं ही आमच्या उजनी बॅकवॉटरवाल्यांची सगळ्यांची इच्छा आहे. काय आमचं चांगलं असावं, बाकीच्यांचं चांगलं नसू नये त्या मतातले आम्ही नाही. आज जी तुमची ही जी स्कीम अडीचशे दिवस चालती त्याच्याऐवजी पुढच्या पाच वर्षात तुम्ही लगातार तीनशे पासष्ट दिवस स्कीम चालवावी आणि या भागाचा कायापालट करावा असं मी आपणांना विनंती करतो. कारण मला माहिती तुम्ही काहीही करू शकता. हे कुठनं बी कसं बी हात घालून कुणाला बी काय बी सांगून त्या दिवशी बघितलं शेटफळच्या सभेत तुम्ही दादांना फोन लावून पाणी बंद केलेलं चालू करायला लावलं. तुमचं तेवढं त्या ठिकाणी वजन आहे. राहिला विषय रायगाव गटाचा, निश्चितच तुम्ही उजनी कुकडी उपसा सिंचनच्या माध्यमातून माध्यमातून राहिलेली चाळीस गावं बागायत करणारच आहात. जर आपण बघितलं तालुक्याचा विकास होत असताना चौफेर पद्धतीनं विकास या ठिकाणी मामांनी केलेला आहे. तालुक्याचा विकास करणे म्हणजे काय करणे, तुम्हाला काय लाख दोन लाख किंवा दहा पाच लाख रुपये प्रत्येक घराघरी नेऊन देणं असा विषय नाही, तर प्रत्येक कुटुंबाचा आर्थिक स्तर वाढला पाहिजे, त्याचं प्रपंच मजबूत झाला पाहिजे,
काय म्हणते वातावरण कसं काय?
चांगलं आहे.
त्यासाठी त्याची शेती
आहे का
तुम्ही सगळ्या गावात फिरताय तिथं
सिंचनाखाली आली पाहिजे, त्याच्या शेतीला पाणी मिळलं पाहिजे,
सगळ्या
कसं काय
ज्यांना शेती नाही त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. शेती बागायत झाली तर रस्ते निर्माण झाले पाहिजेत, रस्ते निर्माण केले तर लाईटची व्यवस्था झाली पाहिजे, लाईटची व्यवस्था झाली तर आरोग्याची व्यवस्था झाली पाहिजे, आरोग्याची व्यवस्था झाली तर शिक्षणाची व्यवस्था झाली पाहिजे.
वहिनी मामा इकडं आहे. आणि पोर आहे ती बाकी.
अशा सगळ्या पद्धतीने आपण या ठिकाणी तालुक्यात काम करत असताना आपण आरोग्याच्या माध्यमातून असेल, सबस्टेशनच्या माध्यमातून असेल, सिंचनाच्या माध्यमातून असेल, रस्त्याच्या माध्यमातून असेल, आज आपण तीन हजार चारशे नव्वद कोटी रुपये या ठिकाणी निधी मंजूर करून तालुका सुजलाम सुफलाम करायचं काम या ठिकाणी आपण केलेलं आहे.
पोरांना कोण मुलगी आहे मामांची. हा. दुसरं फॅमिली त्या पावे मामाची मंडळी. गावातल्या बायका पोरं सगळे आहेत. गाव बाहेर असतात.
मगाशी विकास वीरने सांगितलं संजय पर्व म्हणून हे पुस्तक आपल्यासाठी मामांनी या ठिकाणी प्रदर्शित केलेलं आहे.
त्यांच्या ह्यांच्या कसं आता रिपेअर केलं तसं विरोधकांना त्यांच्या.
माझी सगळ्यांना एक आव्हान आहे की बाबा त्या पुस्तकात एखादी जरी गोष्ट खोटी असेल
हा, इकडं स्टेजच्या मागा.
तरी तुम्ही मामांवर चारशे वीसचा गुन्हा दाखल करावा असं मला विरोधकांना आवर्जून सांगायचंय. तुम्ही म्हणता विकास झाला नाही, विकास झाला नाही.
त्यांच्या सभा काय सगळे आपल्या
पंधरा दिवसापूर्वीचा फोटो तुमचं, म्हणजे प्रत्येक उद्घाटनाचा फोटो, त्या प्रत्येक उद्घाटनाला जे तुम्ही हजर आहे, मग तुम्ही नारळ कशाचा फोडत होता?
गेल्या वेळेसपेक्षा मग कमी होतील.
प्रत्येक भूमिपूजन असेल, उद्घाटन असेल,
कोणाचं
हा.
त्या उद्घाटनाला नेते मंडळी सगळे हजर होती आणि तुम्ही सांगताय की आता कागदावरच विकास राहिला.
कुठं इथं नाही नाही पहिलं कसं वाम मारलं गेल्या वेळेस बेचाळीस हजार मतं होते, ह्या वाम मारलं कारण आपण मतदान बी वाढवलं आणि एक लाख तीन हजारापर्यंत गेलं मतदान, एक लाख तीन हजारापर्यंत झालं.
आणि विकास हा सुरुवातीला कागदावरच असतो, कागदावरच प्रत्यक्षात तो केला जातो असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे. आणि मामांकडे एक गोष्ट म्हणजे, ओ ह्या गावात मला हजार मतं झाले ती, बाराशे मतं झाले ती, दीड हजार झाले ती, एखाद्या गावात वीसच झाले ती, एखाद्या गावात पंचवीस झाले ती.
त्यामुळे पंच्याहत्तर टक्के जरी झालं पोलिंग होणाऱ्या मतापैकी आपलं पंच्याहत्तर ऐंशी टक्के मतदान.
कुठल्या गावात मतदान कमी झालं म्हणून त्या गावाचा कधीही भेदभाव केला नाही. माझ्या माहितीनुसार चिकट माझ्या माहितीनुसार करमाळा तालुक्यातील तेवीस गावात मामांना फक्त तीन टक्के ते नऊ टक्के पर्यंत मतं मिळालेले आहेत.
ह्यांना किती बागलांना
तेवीस गावात साडेसतराशे मतं मिळालेले आहेत आणि नारायणाबांना त्या ठिकाणी तेवीस
त्यांना नाही, वीस एक हजार आपण धरतोय मताचं.
हा, म्हणजे गेल्या वेळेस.
गावात साडे पंधरा हजार मतं मिळालेले आहेत.
दहा हजार अगोदर पडत नाही ते सगळ्या विरोधकाला मिळून आपण तेवढे करतो, तेवढे बी जात नाही.
परंतु ज्या तेवीस गावात साडेसतराशेच मतं मिळाली म्हणून मामाने त्या गावाला विकास निधी द्यायचा नाही असं ठरवलं नाही. त्या गावासाठी त्या गावासाठी जवळजवळ अडतीस कोटी रुपये निधी मामाने या ठिकाणी उपलब्ध करून दिला.
आता लगे पाच हजार सोडून दे, पंचवीस हजार जरी
म्हणजे सर्वांना बरोबर घेणार घेऊन जाणारा नेता असं मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे. आपण पाहत असताना उमेदवार तुम्ही बघा, म्हणजे रेस मधले उमेदवार बघा,
ते वहिनी साहेबांना
त्यांचं लवकर होतं, पाच वाजेपर्यंत असेल, पाच सहा.
बघत असताना कोण किती हुशार आहे त्यानुसार तुम्ही मतदान द्या.
कारण ते आम्ही जा आम्हाला जायला साडेबारा एक वाजता एक वाजता जात जाताना कसं नऊ वाजता जाऊन चालू होतं.
कोण किती आडमोठ आहे, कसं आहे, काय हे तुम्हाला सगळ्याला कळतंय. कोण किती शिकलेला आहे, की कोण किती हुशार आहे, कोण किती निधी आणण्यात परफेक्ट आहे.
तिकडे संध्याकाळी सभा नसते.
अशा हिशोबाने आपण जर बघितलं तर मामांना कुठलंही काम सांगा, कुठल्याही स्कीम मधनं कशाही पद्धतीने ते निधी उपलब्ध करून देतात.
सभा नाही, सभा आहे का घरोघरी जाऊन करते असं भाषणं बिसणं काय नाही, प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन
म्हणून मी जाता जाता एक किस्सा सांगतो.
फक्त मागणी.
मामा, आम्ही दोन हजार चौदाला नारायण आबांबरोबर होतो. पंधरा ऑक्टोबर दोन हजार चौदा नारायण आबा विजयी झाली. एकवीसला ऑक्टोबरला दिपाळीची पहिली आंघोळ होती. मग आम्ही चार पाच जण नारायण आबांना घेऊन गेलो मातोश्रीवर
आहे उजनी बॅकवर्ड, तिथं कसं दिसतं?
भेटायला, आपलं उद्धव ठाकरे साहेबांना, शिवसेनेकडनं उभा होते.
तिकडे सगळीकडे चालू थोडं वांगीत थोडं आपण कमी होतो.
गेलो तिथं, त्यांचा सत्कार केला. त्यांनी विचारलं किती मतांनी निवडून आला.
आबांचं बालिक
तिथे बाले पण आहे तरी पण आपण बरोबरीच चालू.
आता सांगायचं
हम्म, हम्म.
ते एक
सांगितलं दोनशे छप्पन मतांनी निवडून आलो. इकडे तिकडे बघायला लागलं उद्धव ठाकरे आमच्याकडे.
दोन नंबर वांगीत चालणार आहे, पेट्रोल वांगी चार नंबर पेट्रोल वांगी चालू फक्त एक नंबर तीन नंबर म्हणलं का बरोबरच चालू आपण.
तिथून गेलो, विधान भवनला गेलो. मी अजिबात लबाड बोलत नाही. ह्या महाशयांना मंत्रालय आणि विधानसभा आमदारकीला निवडून येस तर माहित नव्हतं. आम्ही त्या ठिकाणी गेलो, विधान भवनात गेलो.
तिथं आता नवीन आमदार आलेत म्हणल्यावर शिपाई विपाई जरा थोडं नमस्कार चमत्कार नमस्कार चमत्कार राहणार. बापू तुम्हाला पहिलवानाला सवय असते असं करायचं. मग आम्ही गेलो त्यांनी रामराम घातला की नारायणा असं, आम्ही गेलो की असं, आम्हालाच ती बघू वाटत नाही. म्हणलं आबा तुम्ही आमदार झाला आता, असं नका करू, कुठं बी तुमचं होऊ नका, कुठं बी वापरू नका. म्हणजे मला सांगायचंय की बाबा माणूस हा हुशार असला तरच तालुक्याचा विकास होऊ शकतो. मला काय कोणावर टीका करायची नाही, मी वस्तुस्थिती सांगतोय. वस्तुस्थितीला जर तुम्ही टीका म्हणत असाल तर त्याला काय अर्थ नाही. म्हणून तुमचा आमचा सर्वांचा विकास करण्यासाठी, तालुका सगळा सुजलाम सुफलाम करण्यासाठी या ठिकाणी येणाऱ्या पंचवार्षिक मध्ये जे काही राहिलेली कामं आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी येत्या वीस तारखेला मामांच्या सफरचंद या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मामांना या तालुक्याची सेवा करण्याची परत एकदा संधी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका. वेळेअभावी.